अगदी बरोबर.
त्यांच्या तपोभूमीला इजा होत असताना तुकोबारायांच्या तुम्ही कुठलाही ब्र काढत नाही कीर्तन प्रवचनामध्ये, याचा अर्थ काय होतोय?
एकही माणूस तिथे जमलेला नाही.
तुम्ही तुकोबारायांना ज्ञानोबारायांना तुमच्या पोटार्थासाठी वापरलं. दुसरा काय विषय आहे? हा अन्याय माहीत नाही का महाराष्ट्राला? तुकोबारायांच्या तपोभूमीवरती अन्याय होत आहे, धोक्यात आहे. दोन हजार सात पासून काय चाललंय त्या भूमीमध्ये? पुन्हा पुन्हा आपण जातोय, ते आक्रमण थांबवतोय, हां, विडंबना थांबवतोय, त्यांना दंड कोट्यावधीचा झालेला आहे. हां, मग असल्या बिल्डरांच्या ताब्यातून सोडवून घेऊन तुम्हाला तुकोबांची भूमी आझाद करता येत नाही, राज्यकर्त्यांना करता येत नाही, त्यांच्याकडेच ही आमची मागणी आहे. आणि वारकरी संप्रदायाला हे पुन्हा पुन्हा समजावून सांगून जर तो क्रांती करत नसेल तर तो शंड झालेला आहे, पुरुषार्थ संपलेला आहे त्याचा, आता त्याची निष्काम सेवा संपलेली आहे, सकाम भोगवादी झाले आहेत, त्याच्यामुळे यांना भय वाटतं की काय, आणि लाचार झाले आहेत, नेत्यांच्या अधीन झालेले आहेत, पाकिटमार झालेले आहेत, तेच कार्यक्रम आयोजित करतात, तेच धन देतात, मान देतात, आणि त्यांच्या विरोधात बोलायचं कसं आहे असा यांना प्रश्न पडलेला आहे आता. हा हबपणा, त्यामुळे हा विषय कीर्तनात सुद्धा मांडत नाहीत कुठे, कारण आयोजन करणारे शेवटी कसले असतात, कुठल्या तरी राजकीय <laughs> पक्षाशी संलग्न असतात यांची कीर्तन प्रवचन ठेवणारे, पण त्यांना असं वाटतं दुखवला जाईल नेता. दुसरा अर्थ आम्ही काय काढू शकतो? जर तुम्हाला हा विषय माहीत आहे, माहीत असताना सुद्धा तुम्ही घेत नाही, हां, मांडत नाही भूमिका, अन्याय मांडत नाही तुकोबारायांच्या भूमीवरती होत असलेला, मग आम्हाला काय वाटणार? संपलेलं आहेत, भ्रष्ट झालेले आहेत, ते लाचार झालेले आहेत, सत्व हरवून बसलेलं आहे आपलं स्वतःचं संप्रदायाचं. ज्या उदात्त भूमिकेसाठी संप्रदाय हा निर्माण केला संतांनी, धर्म तुम्हाला दिला, संप्रदाय म्हणणं ही योग्यच नाही, धर्मच आहे हा, महान धर्म आहे आणि हाच खरा धर्म आहे.
अगदी अगदी वारकरी.
हा धर्म टिकला तर उद्या विश्वात शांती स्थापित होणार आहे, नाहीतर उद्या आहेत ना धर्माधर्मामध्ये संघर्ष होऊन ही नांदी ही जी आता सुरुवात झालेली आहे ना धर्माच्या नावाखाली, सगळ्या हबपणी सुद्धा पाठिंबा दिला आहे अशा अतिरेकी धर्माला, ज्यांच्या ज्या धर्मामधून अजून स्पृश्यास्पृश्यता बाहेर काढली नाही, बोलायला कोणी तयार नाही या धर्माचा, या जे स्वतःला आता धर्माच्या नावावरती सत्य होती, कुठला धर्म तुम्हाला अभि अभिप्रेत आहे आता?
वा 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 वा.
हां, ज्या धर्मातल्या अजून जातीपातीची व्यवस्था तुम्ही संपवू शकला नाही. बघूया धर्मगुरू, या सर्वोच्च धर्मगुरू जो स्वतःला समजतोय, ज्या धर्माचा तुम्ही प्रचार केला, हां, तो धर्मगुरू म्हणतो काय बघूया, आमच्या धर्मामध्ये जन्मावरून कुठलाही उंच नीच नाही असा कोण तुमचा जगद्गुरू घोषित करतो काय बघूया. आमचा जगद्गुरू तुकोबाराय म्हणतोय उंच नीच काही नाही भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखून या, अरे वर्ण अभिमान कोण झाला पावणा ऐशी द्या सांगून माझं पाशांना, असा म्हणणारा जगद्गुरू. हा जगद्गुरू यांना नको आहे, हा हबपणा सुद्धा नको आहे, लाचार झालेले आहे ते, यांनी धर्म सोडलेला आहे आज ह्या हबपणी. जे तुकोबारायांच्या अभंगावरती कीर्तन प्रवचन करतात, ज्ञानोबारायांच्या ओवीवरती ज्ञानेश्वरीवरती प्रवचन निरूपण करतात. हां, ते ज्ञानोबाराय काय म्हणत होते? याती कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचून आणून येणे. अरे तो तर धर्म जागवा, कशाला या नादा लागला जातीवाद्यांच्या? जातीवादी अजून आहे ते इतर धर्माचा द्वेष करायला शिकवतात. वारकरी संप्रदायामध्ये आहे का हा द्वेष शिकवणं इतर धर्माचा? हां, आणि इतर तुम्ही आता प्र ह्या निवडणुकीमध्ये काय केलं? इतर धर्माच्या द्वेषावरती राजकारण करून तुम्ही सत्तेवरती आलात, तुम्ही नाशाकडे निघालेला आहात, तुम्ही विनाशाकडे निघाला आणि विनाशाची नांदी तुम्ही कारणीभूत आहात.
नक्की.
या वारकरी संप्रदायाचे जे नेतृत्व करणारे हबाबा ते कारणीभूत आहेत या विनाशाला, उद्या संघर्षाला. ज्या धर्मगुरूंनी शांती समता प्रस्थापित करायची आहे, हां, त्यांनी जर ही विनाशाची बीज पेरली अशी द्वेषाची मत्सराची, तुमच्यात काय राहिलं मग? काय तुम्ही अनुयायी आहात संतांचे? तुम्ही संतांचा धर्म जागवा. हां, दया, मैत्री, प्रेम, करुणा ही तुमची मूल्य पाहिजेत अंतरंगातली. ती मूल्य सोडून देऊन तुम्ही देश विकत निघालेला आहात आणि त्याच्यावरती राजकारण करून जर सत्ता येत असेल तर पुऱ्या विनाशाची नांदी आहे ही संघर्षाची या देशामध्ये. हा कुठला धर्म आहे? म्हणून म्हटलं हे भ्रष्ट झालेले आहेत, ह्यांच्यातून हे शंडांच्यातून हे तुकोबारायांची भूमी रक्षण होणार नाही. यांच्या डोक्यावरती जर स्वतःला समजतात ना वारकरी संप्रदाय, तुकोबारायांचा आम्ही अनुयायी, हे म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. ज्ञानोबा तुकोबांच्या अनुयायी म्हणण्याच्या लायकीचे नाहीत. अरे ज्ञानोबा तुकोबांचे तुम्ही जर अनुयायी असता तर आज डोंगर फुटत असताना, साधनाभूमी फुटत असताना तुम्ही ब्रही काढत नाही. तुम्हाला माहिती असताना एखादं निवेदन आलं तर तुम्ही सुद्धा पेटून उठायला पाहिजे. अरे कोण फोडतोय, जाऊन बघितलं पाहिजे तिथे काय स्थिती आहे. हां, पण कुणाला काय वाटत नाही. याचा अर्थ असा की लाचार भ्रष्ट झालेले आहेत ना, असे काहीही यांना स्वाभिमान राहिलेला नाही या संप्रदायाचा. हे पोटासाठी संतांना वापरत आहेत, आपल्या मान सन्मान धनासाठी वापरत आहे, हे स्पष्ट आहे. ज्या तुकोबारायांनी संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा धर्म पुण्य केला, त्या तुकोबारायांच्या अभंग करून यांनी गाड्या घोड्या इमले बंगले कोट्याधीश अब्जाधीश व्हायला लागलेले आहेत.
वाढता धर्म पुण्य केला.
मग या अधर्मी नाही तर काही धर्मी आहेत काय?
खरंच की.
हां, काय घेऊन बसला हे काय करणार आहेत? म्हणून यांच्या डोक्यावरती कायमचा कलंक बसणार आहे चंद्र सूर्य असे तोपर्यंत. अरे हा शंड वारकरी संप्रदाय असा जन्माला कसा आला की ज्ञानोबा तुकोबांची जी पवित्र आज इंद्रायणी आज रसायन झालेले आहे. कोणीतरी येऊन मागणी करतो का? ह बापा एवढे अब्जाधीश कोट्याधीश तुम्ही झालेले आहेत, हां, पिस्तूल घेऊन फिरतात गाडीत. अरे मूर्खा हो, तुम्हाला पिस्तूल कशाला पाहिजे? तुम्ही संतात साधू आहात, हां, तुमच्या गाडीत पिस्तूल तुमच्या संरक्षणासाठी, तुमच्या हातात चेन, साखळ्या गळ्यात.
वा, निर्भयता.
आणि मूर्खावो, ज्या तुकोबाने सांगितलं सोने रुपये आम्हा मूर्तिके समान माती समान आम्ही मानतो सोने रुपयाला, ते तुम्हाला भय वाटायला लागले अंगात घातल्यानंतर कोणी हल्ला करेल गाडीत पिस्तूल घेऊन येतात, हे तुम्ही मूर्ख महाराज. आणि हे काय ज्ञानोबा तुकोबांची भूमी जतन करणार आणि संरक्षण करणार आणि काय मागणी करणार आहे सरकारकडे? यांची कीर्तनच हे भ्रष्ट नेते ठेवतात, आयोजित करतात, आणि त्यांच्याविषयी काय बोलणार आहेत?
खरं आहे.
हां.
कशाला अपेक्षा करता ह्या अशा शंड हबपंच्याकडून? हे खरे हबप असते ना, हरिभक्ती परायण, हे परायण जर असते ना तर देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव या न्यायानं देह गेला तर चालेल, पण माझ्या तुकोबांची भूमी रक्षण करणार म्हणले असते. नाहीतर मला माझी लायकी नाही, मला तुकाराम महाराजांचं नाव उच्चारायची नाही, अभंग घ्यायची असं म्हटले असते. पण यांना कुणाला वाटत नाही. माय आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रात हा विषय प्रसृत झालेला आहे, पण कुणाला वाटत नाही घ्यावा असा. त्याची कारणं काय समजलं का? यांच्या कदाचित डोक्यावरती चंद्रसूर्य असतो पण कलंकच बसणार असेल की असा हा संप्रदायात कसे लबाड जन्माला आले, लुच्चे जन्माला आले की जे त्यांच्या पुढ्यात ही तुकोबांची भूमी फुटत तुटत असताना, इजा होत असताना, तिला विडंबना होत असताना ते संतपीठसुद्धा, साधनापीठसुद्धा रक्षण करण्यासाठी पुढे येत नाहीत, मागणी करत नाहीत. हा कालखंड तरी इतिहासात नोंदला जाईल की नाही सांगा मला?
नक्की.
हा पुढचा येणारा भविष्य काळामध्ये अरे कुठे गेला होता वारकरी संप्रदाय? डोंगर फुटला तुटला, विडंबना झाली, काय करत होते? हे पाकिट मारत होते तुकाराम महाराजांच्या नावाखाली, दुसरं काय, चोर लबाड. म्हणून हा देश ह्या भ्रष्ट धर्मगुरूंनी आणि ह्या भ्रष्ट लबाड नेत्यांनी बुडवलेला आहे. दोन दोनच कारणीभूत आहे हा देश. काय म्हटलं मी, रसातळाला कोण घालवणार आहेत? हे भ्रष्ट धर्मगुरू तुमचे स्वतःला समजणारे धर्ममार्तंड आणि हे स्वतःला समजणारे तुमचे भ्रष्ट नेते, या दोन्हींच्यामुळे हा देश रसातळाला जाणार आहे. लिहून ठेवा.